विटा येथे जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर नाट्य सादर करून जनजागृतीचा संदेश दिला. हे नाट्य विटा शहरातील मायणी रोड, नवीन भाजी मंडई आणि विटा नगर परिषद येथे सादर करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा करण्यात आला. हा दिवस फार्मासिस्टच्या आरोग्यसेवेतील योगदानाचा सन्मान साजरा करण्यासाठी केला जातो. दोन हजार नऊमध्ये तुर्कीतील इस्तांबूल येथे आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशनने त्याची सुरुवात केली. या वर्षीची फार्मासिस्ट दिनाची थीम होती आरोग्य विचार करा, फार्मासिस्ट विचार करा. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक प्रेरणा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीच्या वेळी घ्यावयाच्या उपाययोजना, प्राथमिक उपचार, सुरक्षिततेचे नियम यावर प्रकाश टाकला. नाट्य सादरीकरणाच्या माध्यमातून त्यांनी आपत्ती काळातील फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचे दर्शन घडवले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक स्नेहल शिंदे यांचे सहकार्य लाभले, तर या उपक्रमाचे नेतृत्व आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एन एस महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्या प्रेरणेतून विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सामाजिक बांधिलकी जपत प्रभावी सादरीकरण केले. पथनाट्यादरम्यान विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला होता. पथनाट्य सादर केले होते. या कार्यक्रमाला विटानगर पालिकेचे मुख्य अधिकारी विक्रमसिंह पाटील सह उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, करनिरीक्षक तथा आरोग्य विभाग प्रमुख संदीप वाघमारे, कार्यालय अधीक्षक सुभाष वाघमारे तसेच संतोष लोखंडे, ज्येष्ठ पत्रकार, पोलीस मित्र शिराज शिकलगार, इतर सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विटा भाजी मंडईतील सर्व व्यापारी आणि नागरिक यांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक केले, तर इतर सदस्यांनी देखील विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक करत अशा जनजागृती कार्यक्रमांची गरज आहे असं व्यक्त केले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.